वर्ध्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा वाटपावरून नेत्यांमध्ये मतभेद. सुरेश देशमुख आणि सुनील राऊत यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यानं वाद. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार उद्या वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहे. वर्ध्यात शरद पवार येण्यापूर्वीच वर्ध्याच्या जागा वाटपावर मतभेद दिसायला लागले आहे. वर्ध्यातील 4 विधानसभा मतदारसंघापैकी वर्धा सोडून हिंगणघाट आणि आर्वी या 2 विधानसभा मतदारसंघावर दावा करणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुरेश देशमुख यांनी हिंगणघाट मतदारसंघात 3 वेळा अपयश आल्याने हिंगणघाट विधानसभा क्षेत्राची उमेदवारी मागण्यात अर्थ नसल्याचं म्हटलंय. सुनील राऊत आणि सुरेश देशमुख यांच्यातील या मतभेद असलेल्या वक्तव्यामुळे अंतर्गत राजकारण आता समोर यायला लागलंय.
वर्धा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेच्या नंतर ज्या ज्या निवडणुका पक्षाच्या वतीनं लढण्यात आल्या त्याच्यामध्ये हिंगणघाट विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत राहिला 2004पासून. 2004पासूनच्या सर्व निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तिथून लढला हिंगणघाट विधानसभेमध्ये. आत्ता लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर जी काही परिस्थिती या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली त्या परिस्थितीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे म्हणजे जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी प्रांताध्यक्ष आणि इतर लोकांशी जी काही आमची चर्चा झाली तर हिंगणघाट आणि हिंगणघाटसोबत आर्वी विधानसभा पक्षाला मिळालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी आम्ही करतो आहे.
जोरात तयारी तर हिंगणघाट मतदारसंघाही चालू असेल, वर्ध्यातही चालू आहे, आर्वीचं मला कल्पना नाही, परंतु जरी जय्यत तयारी जरी असली तरी पण त्याचे रिझल्ट मात्र काही नाही ना, पॉझिटिव्ह नाही ना. याच्या आधी जवळजवळ 3 वेळा आतापर्यंत हिंगणघाट मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस लढली, परंतु अपयश मिळालं राष्ट्रवादी काँग्रेसला. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की विनाकारण सीट गमावण्यापेक्षा तुम्ही वर्धा आणि आर्वी मतदारसंघ हा मागावा असं आग्रह आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या या विरोधाभासात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आता काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.